नमस्कार मंडळी, काय चाललंय? बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन म्हणजे एकदम धमाल आणि धमाका. तुम्ही बघतायत ना, बघतच असाल. हा सीझन म्हणजे तुफान राडा. पण त्यात सध्या सगळ्यात जास्त चर्चा कुठल्या गोष्टीची आहे माहीत आहे ना? की कोण किती धनाधन पैसे कमावतोय याची. भावांना तुम्हाला विश्वास नाही बसणार, इथे कोणाला फक्त शोभेपुरता पैसा मिळतोय आणि कोणावर बरसतोय नोटांचा पाऊस. मग तयार आहात का या सगळ्या सिक्रेट जाणून घेण्यासाठी? काय तुमचं मनही हळहळतंय की यांना किती पैसे मिळत आहेत? अरे तर टेन्शन काय को लेने का, आपण आहे ना तुमको सांगायला. तर चलो मोबाईल घट्ट पकडलो, नाहीतर माहिती ऐकून शॉक लगेगा आणि मोबाईल खाली पड जाएगा. तर सुरुवात करूया एकदम ग्लॅमरस निकिता तांबोळीपासून. भाऊसाहेब, हिचं नाव आणि हिचं मानधन दोन्ही भारी आहे. बिग बॉस हिंदी गाजून आलेली निक्की तांबोळी इथे किती कमवत असेल माहिती आहे का? दर आठवड्याला 3,75,000 रुपये. हो, ऐकून धक्का बसला का? कारण हा आकडा इथे खूप मोठा आहे. निक्की फक्त शो नाही खेळत, तर ती भरभक्कम पैसा लुटत आहे. आठवड्याला 3,75,000 रुपये. काय राव, आमचं एवढं एका वर्षाचं बजेटसुद्धा नाही हो. आणि आता चला त्या गायकाकडे. तुम्ही म्हणाल गायक म्हणजे फक्त गाणं गाणार, पण हा गायक इथे पैशाचं गाणं गायला आलाय. Abhijit Sawant, Indian Idol fame, हा दर आठवड्याला 3.5 लाख रुपये घेऊन थोडं फॉर्ममध्ये आलाय. काय वाटतंय, गायकाच्या कमाईची एवढी मोठी आकडेवारी तुम्ही कधी पाहिलं काय? म्हणजे गायकीमध्ये दम आणि कमाई बम बम. पण इथे थोडं कट मारूया. सगळे जितके पैसे कसे कमवतील? अभिनेत्री वर्षाबाईला मिळतात 2.5 लाख रुपये आठवड्याला आणि पॅडी कांबळेला मिळतात 2 लाख. तुम्हाला काय वाटतं, हे योग्य आहे का? निक्कीच्या कमाईच्या तिसऱ्या चौथ्या भागात ते कमावत आहेत. म्हणजे ग्लॅमरस चेहरे जास्त पैसे कमावतात का, की हा फक्त गेमचा भाग आहे? चला सोडा, आता जरा खाली येऊ, म्हणजे मानधनाच्या आकड्यांमध्ये. योगिता चव्हाण, जान्हवी किल्लेकर आणि निखिल दामले यांना दर आठवड्याला मिळतात 1.25 लाख रुपये. बापरे, म्हणजे हे आकडे काही कमी नाही आहे, पण हे पैसे कदाचित निक्की आणि अभिजितच्या तुलनेत कमी वाटतात ना भाऊ. पण मंडळी, खेळातल्या त्यांच्या कसरती पाहता त्यांनी तर जास्त कमावला हवं होतं नाही का? यावर तुमचं काय मत आहे? चला खाजवा थोडंसं डोकं कमेंट बॉक्समध्ये. आर्या जाधव, आपल्या नऊवारी रॅपकडे बघा. तिच्या रॅपमध्ये दमच दम आहे, पण तिच्या मानधनात दम फक्त 1 लाखांचा. आणि पुरुषोत्तमदादा पटेल पहिल्याच आठवड्यात बाहेर पडला, पण 1,35,000 रुपये घेऊन गेला. पण मंडळी, सगळ्यांनाच लाखोंचा रेट नाही बघा. अंकिता वालावलकर हिला बिग बॉससाठी दर आठवड्याला जवळपास 50 ते 60 हजार इतकं मानधन मिळत असल्याची चर्चा आहे. त्याचबरोबर इंस्टाग्राम स्टार धनंजय पोवार एक आठवड्यासाठी 60,000, अभिनेता वैभव चव्हाण दर आठवड्याला 70,000 आणि छोटा पुढारी घनश्याम दरोडे 50,000. अरे आपण जरा कमी मार्केटिंग केली का यांची? कारण इथं रॅपर आर्या जाधव ही लाखोमध्ये खेळत आहे. तर मंडळी, आता येथे येतो एक मोठा ट्विस्ट. घरातला सर्वात कमी मानधन मिळवणारा स्पर्धक कोण? भावांना हे ऐकून तुम्ही शॉक होणार.
सूरज चव्हाण. हो, सूरज चव्हाण. ऐकून धक्का बसला ना? पण मंडळी, त्याला आठवड्याला फक्त 25,000 रुपये मिळत आहे. हो, हे खरं आहे. च्या मारी इथे सगळे भव्यदिव्य असताना आपल्या सूरजचा खिसा मात्र थोडा हलकाच दिसतोय. बाकी सगळे लाखोमध्ये खेळणाऱ्या आकड्यांच्या तुलनेत हा खेळतोय कमी पैशात. पण मंडळी, हे काही आपल्याला पटलं नाही, कारण यावर्षी ज्या चेहऱ्याने बिग बॉसला एवढं फेमस करून दिलं त्याला जेवढे कमी पैसे. भावानं, तुमचं काय मत आहे यावर? सूरजला जास्त पैसा मिळाला पाहिजे का, की त्याची लो बजेट स्ट्रॅटेजी त्याच्या गेमचा भाग आहे? चला, मांडा आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. बघूया कोण कोण बिचाऱ्या सूरजला सपोर्ट करतोय ते. तर मंडळी, हा व्हिडिओ बघायला मजा आली असेलच. मग कसला विचार करत आहात? जलद गतीने लाईक ठोका, शेअर करा तुमच्या सगळ्या ग्रुपमध्ये आणि हाच धमाका पुढेही पाहण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशी मजा आणि मसालेदार माहिती तुम्हाला इथेच मिळणार आहे. आणि हो, पुढच्या भागात अजून मजा असणार आहे, तेव्हा अपडेट मिस करू नका. आणि शेवटी एक गोष्ट सांगतो, ही माहिती खरी किती आणि खोटी किती देव जाणे, कारण ही माहिती मी इंटरनेटवरून घेतली आहे, तेव्हा जास्त मनाला लावून घेऊ नका. जय महाराष्ट्र आणि जय बिग बॉस.